नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. आज तारीख आहे बारा बारा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे पण आजचा मका बाजार भाव. तर शंभर ते दीडशे गाड्यांची आज आवक होती. तर चला बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते.
अठरा एक, अठरा दोन, अठरा पाच, अठरा सहा, अठरा दहा, अठरा अकरा, बारा, एक दोन, अठरा बारा रुपये. किती झाले? अठरा बारा, अठरा तेरा. कायला पुढे येतो, घे ना, मामूच आहे ना. हा,
शंभर रुपये, शंभर रुपये एक वारा या.
याला घरचे मला एवढं खोलू खोलू पाहतो. अठरा तेरा पंधरा, अठरा सोळा सतरा, अठरा अठरा एकोणीस, अठरा वीस एकवीस, हा? अठरा एकवीस बावीस तेवीस, अठरा चोवीस पंचवीस, अठरा सव्वीस, अठरा सत्तावीस, अठरा अठ्ठावीस, एकोणतीस, अठरा तीस, एकतीस, अठरा बत्तीस, तेहतीस, अठरा चौतीस, पस्तीस, अठरा छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, एक दोन, अठरा एकोणचाळीस, तीन बच्चा, अठरा एकोणचाळीस,
एकोण
काय भाव गेला दादा मका?
अठराशे एकोणचाळीस.
अठराशे एकोणचाळीस. कुठले तुम्ही?
आउट
कौटखेडा. किती दिवस झाले मका काढून?
मग
आता सकाळी.
सकाळीच काढले आणि लगेच आणले.
हा हा
बियाणं कुठलं होतं?
बारमाचा.
बारा.
अठरा एक्क्याण्णव पंच्याण्णव,
बारा. परवडले का मका?
हा, आरोग्य निघलं ना.
कायची परवडली मक्का?
आवरेज काय दिले एकरी?
एक दोन,
हे आता हे दोन पिशा होते, पंचवीस क्विंटल निघले.
पंचवीस क्विंटल.
एक दोन, तीन रुपये तीन राजवीर.
काहीच परवडली नाही मक्का यंदा.
नाही परवडले?
नाही नाही, वावर आता परीत ठेवा लागेल यंदा.
पडीत ठेवायचे,
कल्ला किधर है?
परीत देऊ ठेवून आता.
करायचे नाही.
किधर खाल्ला?
भरत सेठ, नांदूर रोड.
अठराशे तीन.
हा, अठराशे तीन.
अठराशे तीन.
कुठले तुम्ही?
अतुल टाण.
माटोलटान. किती दिवस झाले मका काढून?
हा, माका काय दोन दिवस झाले.
दोन दिवस. बियाणं कुठलं होतं?
येणे येवलेच ना.
काय भाव गेला दादा मका?
अठराशे.
हा, अठराशे.
अठराशे रुपये.
कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
आत्ताच काढून आणली डायरेक्ट.
आजच काढले, लगेच आणली.
हा.
बियाणं कुठलं होतं?
आठ घंटा.
परवाना.
सातशे एकोणसाठ.
सातशे एकोणसाठ. काय भाव गेला दादा मका?
अठरा तीस.
अठराशे तीस. कुठले तुम्ही?
रामोडा.
धामोडा. किती दिवस झाले मका काढून?
आता काढून लगेच.
आज काढले, आजच आणले. बियाणं कुठलं?
अडतीस पंचेचाळीस.
एक दोन नाही, अठराशे त्रे चोपन्न. आपल्या हातात चोपन्न झाले. अठरा पंचावन्न छप्पन, अठरा सत्तावन्न, अठरा अठ्ठावन्न, एकोणसाठ, अठरा साठ, एक दोन, साठ रुपये एम के, अठरा साठ एम के.
साठ करा.
काका, काय भाव गेली मका?
अठरा साठ ना.
अठरा साठ. कुठले तुम्ही?
हा, कुठलं आहे भाई?
बियाणं कुठलं होतं? ते पावती घ्या.
हा
बियाणं कुठलं होतं?
घे जरा शेजारी थॉमस.
हे हा, किरणला सांगा व्हिडिओ येईन म्हणा, पाय म्हणा.
हा हा.
का काय भाव गेली माका?
सोळाशे अठ्ठ्याहत्तर.
सोळाशे अठ्याहत्तर. कुठले तुम्ही?
आंतरवेली.
अंतरवेली. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून तीन वार झाले.
तीन वार. चांगली वाळेली.
हो.
बियाणं कुठलं आहे?
बियाणं पायनरचं चोवीस पस्तीस.
फायनल चोवीस पस्तीस.
हार्वेस्टरनं काढलेली.
हार्वेस्टरनी काढली. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
उभी उभी मग मका सतरा साडे सतरा झाले पाहिजे.
साडे सतरा साडे हा, तर परवडले असते काही.
आजच्या लेवलची सोड. हा ना.
काय भाव गेली माका?
सतरा सतरा पंच्याहत्तर.
सतराशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती दिवस झाले माका काढून? किती दिवस झाले माका काढून?
मी
एक दिवस. परवडली का माका बाबा यंदा?
कायच बरं नाही.
हा, परवडलीच नाही.
बरोबर.
काय अपेक्षा आहे तुमची? अपेक्षा काय होती? काय भाव जायला पाहिजे होते?
दोन हजार
दोन हजार तरी जायला पाहिजे होते, तर परवडली असते काहीतरी. खर्च निघाता. अहो, एकरी काय आवरेज दिलं?
एकरी आमच्याला बसलं.
तीस क्विंटल.
आणि दोन चांगल्या मागे आहे एवढं.
दोन टाटल्या माग आहे. दादा मका सतराशे एक्क्याण्णव.
सतराशे एक्क्याण्णव.
कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून आम्ही वीस पंचवीस दिवस झाले.
वीस पंचवीस दिवस. परवडली का मका यंदा?
हा घे परवडले आता.
काय अपेक्षा होती तुमची?
आता सध्या तरी दोन हमी भाव तर जाऊ द्या, पण आता दोन हजार तरी जायला पाहिजे होती.
दोन हजार तरी जायला पाहिजे.
मार्केटच नाही.
मका एक महिना झाला मका काढून.
काय करायचं?
हा, काय म्हणले?
बरं जे आहे.
एक महिना झाला मका काढून.
हा,
मका अकराशे वर जायला पाहिजे होती. भाव वाढतील म्हणून ठेवली.
तुम्ही आता भाव काय?
आता कमी झाले उलट, तोटा आला उलट, काय करते हा?
शॉर्ट आला. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे?
आमचे जर एकोणीसशे साडे अठराशे एकोणीसशे रुपये जायला पाहिजे मग.
एक आठ साडे अठराशे एकोणीसशे. काय भाव गेले तुमचे? सतराशे नव्वद.
सतराशे एक्क्याण्णव.
सतराशे एक्क्याण्णव.
मागच्या हप्त्यात हीच मका साडे अठराशे जायले.
हीच मका साडेआठ.
एकच एक काढली साडे अठरा.
काय करायचं म्हणा, आठ हजार राहिले.
एकाहत्तर सतरा सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर डबल एकोणऐंशी एक दोन सतरा एकोणऐंशी दोन हा हा सतरा ऐंशी हा एक्क्याऐंशी एक दोन सतराशे एक्क्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सतरा पंच्याऐंशी त्र्याऐंशी सतरा नव्वद सतरा एक्क्याण्णव एक दोन एक्क्याण्णव
ते म्हणले ना काहीतरी.
एक दोन सतरा एक्क्याण्णव रुपये तीन पटणी.
भाव गेला दादा मका?
सतराशे बारा.
सतराशे बारा. कुठले तुम्ही?
इथले अंगणगाव.
अंगणगाव. किती दिवस झाले मका काढून?
मग काढून दोन दिवस होईल.
दोन तीन दिवस. बियाणं कुठलं आहे? बियाणं कुठलं आहे?
जाऊलच ना.
बा, काय भाव गेली मका? अठराशे दोन. काय भाव गेला काका मका?
सतराशे साठ.
सतराशे साठ. कुठले तुम्ही?
पिंपरी पिंपरी.
पिंपरी. किती दिवस झाले मका काढून?
काय दोन तीन दिवस आहेत.
दोन तीन दिवस. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स. का आवरेज दिलं एकरी?
हा.
एकरी का आवरेज दिलं?
आवरेज ते काय रानं उकळून झाले होते ना.
हा. काय भाव गेली मका?
अठराशे.
अठराशे. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
दोन दिवस झाले.
दोन दिवस. मका अठराशे दोन.
अठराशे दोन.
कुठले तुम्ही?
पन्नास साठ.
पन्नास साठ. किती दिवस झाले मका काढून?
तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं अग्रोस्टारचं.
परवडली का मका यंदा?
परवडली नाही, आता काय करणार.
काय अपेक्षा होती तुमची?
दोन हजार.
दोन हजार तरी जायला पाहिजे तर परवडले असते.
आता चार दिवस झाले काढून. दीड एकराचा माल एवढा.
दीड एकराचं काय आवरेज दिलं एकरी?
आता दीड एकराचा आता किती तीसशे क्विंटल बसत.
तीस एक क्विंटल. खर्च किती झाला?
खर्च खर्च होईल वसूल, जास्त काय नाही.
खर्च होईन फक्त वसूल, बाकी काही नाही.
बाकी काय नाही.
बाकी हमाल्याचे आपल्या.
बाकी हमालीची.
काय भाव गेला दादा मका?
अठराशे एकवीस.
अठराशे एकवीस. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती दिवस झाले मका काढून?
मका लगेच काढली, लगेच.
लगेच काढले, लगेच आणले. काय बियाणं कुठलं होतं?
आडवांटा.
गेली मका?
गेली बाबा सतराशे पासष्ट.
सतराशे पासष्ट. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
दोन चार दिवस झाले.
दोनशे दिवस. बियाणं कुठलं होतं बाबा?
आडवांटा.
आडवंटा. काय भाव गेली मका? सतराशे. कुठले तुम्ही?
अंगणगाव.
अंगणगाव. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवसापासून.
आठ दिवसापासून. काय अपेक्षा होती तुमची?
पैसे तेवीसशे जायला काय अपेक्षा काय दुसरं?
बावीसशे तेवीसशे रुपये गेले असते, काहीतरी परवडलं असतं.
काय करू?
खर्च किती आला एकरी?
भरपूर येतो खर्च, आपल्या ड्रायव्हर आहे ना, खर्च काय केलं.
हे काय काय भाव गेली मका?
अठराशे अकरा.
अठराशे अकरा. कुठले तुम्ही?
सातारा.
सातारा.
किती दिवस झाले मका काढून?
मका दोनच दिवस आहे.
दोनच दिवस. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव काय अपेक्षा होती?
हा,
काय भाव जायला पाहिजे होती?
माझी अपेक्षा होती बाई एकोणावीसशे रुपयापर्यंत, साडे अठराशे.
एकोणावीसशे रुपये. पण आता पहिले मार्केट बघितलं तर पहिल्यापेक्षा मार्केट बरं आहे आता.
काय लय बरं आहे अशातलं काय बाई नाही. खर्च लय येतो, काय परवडत नाही दादा.
काय एकरी खर्च आहे?
हा, एकरी आता त्याला कमीत कमी चार पाच खताच्या गोण्या टाकाव्या लागत, त्या बी घ्यावा लागत.
एकरी काय खर्च येतो? हा, बरोबर आहे,
बावीसशे रुपयाची बॅग आहे एकच, आणि एकराला लागत जवळजवळ चार बॅगा.
बरोबर आहे. चार बॅग आहे, दहा हजार रुपये तेच झाले.
मग मग
किती खर्च आला टोटल?
टोटल खर्च माझ्या मते जर काढला ना तर आम्हाला तीन एकर मका होती, तीन एकराला झाले फक्त पंचेचाळीस क्विंटल मका.
पंचेचाळीस क्विंटल फक्त. लय कमी आवरेज दिलं मग.
हा, मग काहीच आवरत नाही ना, परवडतच नाही ना.
बिया बियाणं कुठलं होतं हे?
बियाणं ते ऍडव्हान्टेज होत.
म्हणतात लईच कमी आवरेज, काय परवडणार मग आता?
हम्म. काहीच परवडत नाही ना, आता काय करणार हो.
बाबा काय भाव गेली माका? काय भाव गेली?
सतराशे
सतराशे एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही? कुठले तुम्ही?
कोटम
कोटंगाव. किती दिवस झाले माका काढून?
झाले सर.
सात आठ दिवस. काय भाव गेले दादा माका?
सोळाशे.
सोळाशे. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून झाले पंधरा दिवस.
पंधरा दिवस. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
काय भाव आता काय सांगू न उपयोग नाही, कुठं बदलणार आहे आता. दोन हजारापर्यंत गेले असते चांगली सरासरी दोन हजार एकोणावीस.
तर काहीतरी परवडले असते.
मग
पण मग पहिल्यापेक्षा तर मार्केट बरं आहे आता.
हा, पहिली एक खेप गेली चौदाशे, ही तरी सोळाशे गेली.
नाही तर पहिले कसं होतं मग? हा, मग आता हम्म. बियाणं कुठलं होतं दादा?
बियाणी आडवान काय ना एकसठ सहासष्ट एकसष्ट काय
ॲडव्हान्टा सहासष्ट एकसष्ट. पाण्यात होती काय?
हा,
पाण्यात होती.
पाण्यात म्हणजे पाणी जिरेल होतं तिच्यात.
हम्म. काय भाव गेले बाबा?
सतराशे पंचवीस.
सतराशे पंचवीस. कुठले तुम्ही?
बल्लेगाव.
बलेगाव. किती दिवस झाले मका काढून?
अं, स- काल संध्याकाळी काढली.
काल संध्याकाळी काढले. बियाणं कुठलं होतं?
अं, पायनर.
पायना. परवडली का बाबा माका?
हा, आवरेज निघत राहत तिचं, पण मग तिला रंग नसतो.
रंग नाही. भाव काय असा वाटला तुम्हाला? काय अपेक्षा आहेत? काय भाव जायला पाहिजे ते?
आता सरासरी आहेच
सतरा अठरा.
सतरा अठरा आहेच ना, त्या हिशोबाने.
हा, बरे.
हा,
बाबा काय भाव गेली माका?
ते पावती पाहू नका.
काका काय भाव गेली माका? काय भाव गेली माका?
अठरा सत्तर.
अठरा सत्तर. कुठले तुम्ही?
झालं ना.
धानुरा. किती दिवस झाले माका काढून?
चालूच काढ.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्स.
काय भाव गेला दादा मका?
सतराशे ऐंशी.
सतराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसोल. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. बियाणं कुठलं होतं?
ऍडव्हान्टा.
ऍडव्हान्टा. काय भाव गेले? काय भाव गेले?
सतरा पासष्ट.
सतरा पासष्ट. कुठले तुम्ही?
हडप
हडप सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
दोन दिवस काढले.
बियाणं कुठलं होतं?
बियाणं त्रेचाळीस त्रेचाळीस.
भाव गेले काका मका?
सोळाशे.
सोळाशे. कुठले तुम्ही? साताळे. किती दिवस झाले मका काढून? किती दिवस झाले मका काढून दादा?
चार दिवस.
चार दिवस. बियाणं कुठलं होतं?
हेच घे, गेलो.
चौदा पंधराशे पंधरा एक
पंधरा साडे पंधरा साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर देतो ऐंशी
पंधरा पन्नास एकावन्न पंधरा साठ एकसष्ट पंधरा बासष्ट सहासष्ट पंधरा सत्तर एकाहत्तर पंधरा पंच्याहत्तर शहात्तर एक दोन पंधरा ऐंशी एक दोन पंधरा ऐंशी एक्याऐंशी नव्वद पंधरा नव्वद सोळाशे एक दोन सोळाशे रुपये सोळाशे तीन आहे.
एक्याऐंशी
चला तुम्हाला घ्यायचं
सोळा पन्नास सोळा एकावन्न सतराशे रुपये
पंधरा वीस पंचवीस
सव्वीस
काय हे माल माल जातील ना.
पस्तीस छत्तीस सतरा सदतीस सतरा अडतीस चाळीस
लय लेट केलं.
हा ना, तिकडं होतं.
सतरा एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सतरा साठ एकसष्ट बासष्ट एक दोन त्रेसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट एकाहत्तर एक दोन एकाहत्तर रुपये तीन टिब्बो निखिल भोगारे निखिल
एकाहत्तर करा. हो हो ठीक आहे.
एक दोन पंधरा
हो हो किती हो भाऊ किती किती?
पंधरा तेरा हा पंचवीस पंधरा सव्वीस पंधरा तीस एकतीस पंधरा चाळीस एक्केचाळीस एक दोन पंधरा एक्केचाळीस पंधरा पन्नास एक्कावन्न पंधरा पंधरा छप्पन पंधरा पासष्ट सहासष्ट पंधरा सत्तर एकाहत्तर एक दोन एक पंधरा बहात्तर पंच्याहत्तर पंधरा शहात्तर सत्याहत्तर पंधरा अठ्याहत्तर ऐंशी एक दोन
पंधरा तेरा. दाखव भाऊ, बाहेरचे लोक आले. पंचावन्न पासष्ट घरे घ्यायचे का रे? कोणाचे?
एक दोन पंधराशे ऐंशी पंधरा एक्क्याऐंशी पंच्याऐंशी पंधरा नव्वद एक दोन नव्वद एक्क्याण्णव एक दोन पंच्याण्णव पंच्याण्णव रुपये शहाण्णव नव्याण्णव सोळाशे एक दोन सोळाशे एस के सोळाशे एक दोन कोणाचे नाही नाही सतराशे चौपन्न रुपयाची.
घर एक्क्याऐंशी घर पंच नव्वद कर. नव्याण्णव कर पुढे.
साडे पंधराशे. कुठले तुम्ही? साताळी. किती किती दिवस झाले मका काढून? आठ दिवस. लय टाकले बा पाण्यात. पाण्यात होती काय? बिल दादा मका
सतरा पासष्ट.
सतराशे पासष्ट. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती दिवस झाले मका काढून?
लगेच आणले.
आज काढले, आजच आणले. बाबा काय भाव गेली मका?
काय सतराशे पंच्याहत्तर गेली.
हा, सतराशे पंच्याहत्तर.
सतराशे पंच्याहत्तर.
काय अपेक्षा होती तुम काय अपेक्षा होती?
हा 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 साडे अठराच्या आसपास होते.
साडे अठराशे आसपास तर परवडले असते काहीतरी.
हा मग काय ते परवडलं असतंय.
हे असा भाव राहील तर काय करायचं?
काय एवढं पंधरा दिवस वाळून काही भाव नाही मिळाली.
नाही.
हा
एकरी काय खर्च आला बाबा?
एकरी कमीत कमी पंधरा एकरी दहा एक हजार रुपये खर्च आले.
दहा एक हजार रुपये. बियाणं कुठलं होतं?
बे नाही, मायकोच कंपनीच होतो.
माईक. हा, अठराशे.
अठराशे.
कुठले तुम्ही? पिंपरी. किती दिवस झाले मका काढून? काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं? दादा, काय भाव गेली मका?
सोळाशे सत्याऐंशी.
सोळाशे सत्याऐंशी. कुठले तुम्ही?
धानोरे.
धानोरा. किती दिवस झाले मका काढून?
परवागड.
परवा काढले. बियाणं कुठलं होतं?
यानं ॲडव्हान्स आहे.
ॲडव्हान्टा.